कहाणी 16 सोमवाराची. एक आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं काय, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारी पाठ खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्याने शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तसे त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एक दिवस काय झालं काय, देवळी स्वर्गाच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारलं. गुरुवाने गिरिजाचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, तू 16 सोमवाराचं व्रत करावं. अप्सराने पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गुळ घालावा व ते खावे. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 सेर कणिक घ्यावी, तूप गुळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तांनी शंकराची षडोपचार पद्धतीने पूजा करावी. नंतर चुरम्याला नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा व तिसरा भाग गाईला चारावा. तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावे, असे सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरुवाने ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आल्या. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिने गुरुवाला विचारलं, तुझं कोड कशाने गेलं काय? गुरुवाने सांगितले, मी 16 सोमवाराचं व्रत केलं, त्याने माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिने आपला रागून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटले. दोघांना आनंद झाला. त्याने आईला विचारले, आई आई, मी तर तुझ्यावर रागून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत केलं. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत ब्राह्मणाला सांगितले. त्याने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावी 16 सोमवाराचे व्रत केले. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तेथे काय चमत्कार झाला काय, तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झालेली आहे. पुढे राजाने हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्ती.